आपल्याला बाणाची दिशा काय करायची? बदलायची, पण तीन स्टेपमध्ये बदलायची. हा, हं, चला. हं, सौरव. एक, दोन,
दोन, तीन,
तीन, चार. नाही बदलली सौरव पुन्हा. हां.
बदलले. एक,
सर मला येतो. दोन,
दोन,
तीन.
नाही बदलली.
नाही बदलली.
हं, नाही बदलली. हां.
सर आत्माई.
एक.
दोन, दोन, दोन,
पाय.
तीन.
तीन,
झालं. नाही सर, मा मारलं पाहिजे सर.
चार.
नाही जमलं हा?
मला
कळालं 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 आता. सरी मला बुके आणते. झाले तीन.
नाही जमलं.
सार्थक पुराला नाही सार्थक झाला. जिंकलो होता, हारला होता.
नाही जमला.
असं
सर, या नीट करून द्या ना.
तीन.
बाणाची दिशा तीच तीच झाली. आपल्या बाणाची दिशा विरुद्ध करायची ना, आहे का नाही?
यास.
हं, एक,
सर आम्हाला करते. दोन,
दोन.
तीन. तीन. त्याला बदल ना.
नाही झाला.
तोची तीस दिशा झाली सर.
दोन, तीन.
तीन.
नाही बदलली.
घातलं नाही म्हणजे. तीस दिशा.
हा? आपल्या बाणाची दिशा इकडे आहे ना? हां, आता बाणाची दिशा आपल्या विरुद्ध दिशा मग करायची ना. बघा आता कसं करतो तीन स्टेपमध्ये. हा, हे बघा, हे घ्यायचं, इथं ठेवायचं. हं? त्याच्यानंतर हे दोन दोनला इथं ठेवायचं आणि तीनला इथं ठेवायचं. बदलली का?
हो.
हां.